देशाच्या नेत्या स्टार प्रचारक प्रियांकाजी गांधी यांचं आगमन उदगीरला येणाऱ्या शनिवारी सत्तावीस तारखेला ठीक चार वाजता होत आहे. तमाम महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण या सभेसाठी सगळ्यांना घेऊन यायचे. पंचवीस हजार लोकांचं नियोजन उदगीरच्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर केलं गेलेलं आहे. या सभेला उद- उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळणार आहे. लोकांचे फोन कॉल येत आहेत की कधी सभा आहे आणि किती वाजता सभा आहे. तर या माध्यमातून मी सर्वांना आव्हान करतो की येणाऱ्या सत्तावीस तारखेला ठीक चार वाजता जिल्हा परिषद मैदान उदगीर येथे आपण सगळ्यांनी देशाच्या नेत्यांना ऐकण्यासाठी, माननीय प्रियांका गांधी यांना ऐकण्यासाठी उपस्थित राहावं. धन्यवाद. देशाच्या नेत्या स्टार प्रचारक प्रियांकाजी गांधी यांचं आगमन उदगीरला येणाऱ्या शनिवारी सत्तावीस तारखेला ठीक चार वाजता होत आहे. तमाम महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण या सभेसाठी सगळ्यांना घेऊन यायचे. पंचवीस हजार लोकांचं नियोजन उदगीरच्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर.